जिनं आपला संसार थाटला, जिने आपला संसार मांडला गोवऱ्या थापून, आणि अशी एखादी रमा आहे का तुमच्यात बसून? अशी एखादी रमा आहे का तुमच्यात बसून? आणि म्हणून आपण जे कार्यक्रम इथे घेत असतो ते कार्यक्रम नुसते मनोरंजनासाठी नाही किंवा दिवसावर फक्त कार्यक्रम घेऊ नये असं मला तरी वाटतंय. पण त्या दिवसाप्रत्यत आपण एकत्रित होतोय, संघटित होतोय आणि तेव्हा आपली एक जबाबदारी आहे की रमाबाईचा जो आदर्श आहे, जी त्यांनी दिलेली स्फूर्ती आहे, ती स्फूर्ती आपणा सर्वांमध्ये जागृत व्हावी, तरच अशा कार्यक्रमांचं एक काही महत्त्व ठरेल असं मला वाटतं. आजकालच्या भगिनी आपला पतीजवळ दागिन्यांचा, नवीन नवीन साड्यांचा हट्ट करतात, पण ती रमा कोण असेल? पण ती रमा कोण असेल ज्या रमानी बाबासाहेबाजवळ कधीच हट्ट केला नाही, जी कधीच रुसून बसली नाही, जिनं कधीच कुरकुर केली नाही. ती रमा आपणा सर्वांची, दीन दलितांची, कोटी कोटी जणांची आई माता रमाई माऊली. ती काय म्हणायची? घर धन्याची, घर धन्याची काड्या मण्याची, पूत सन्मानाची गळ्यात. घर धन्याची काड्या मण्याची, पूत सन्मानाची गळ्यात, आणि साऱ्या जगाचं वैभव माझ्या कुंकवाच्या टिळ्यात, साऱ्या कुंकवाच्या टिळ्यात. बाबासाहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करताना म्हणावंसं वाटतंय, लोकांना मान्य नव्हते ते लोक मान्य झाले, लोकांना मान्य नव्हते ते लोक मान्य झाले. लाखो शूद्रांचे आत्मा ज्यांनी दुखविले ते महात्मा झाले. लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. लाखो शूद्रांचे आत्मा दुखविले ते महात्मा झाले. ज्यांनी हातात तलवार पकडली तरी ते हृदय सम्राट झाले. पण वर्गाच्या बाहेर बसून शिकलेले माझे बाबासाहेब या देशाचे शिल्पकार झाले, या देशाचे शिल्पकार झाले. आपणा सर्वांना पुन्हा आजच्या दिनाप्रित्यर्थ हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना सप्रेम जय भीम. आज इथे मला बोलण्यासाठी संधी.